प्रत्येक व्यक्तीच्या भोवती एक नैसर्गिक वलय असतं, ज्याला की आपण aura किंवा ऊर्जाक्षेत्र असं म्हणतो. आता प्रत्येकाचं हे ऊर्जाक्षेत्र हे त्यांच्या सवयी, त्यांचं वागणं, बोलणं आणि विचार या सगळ्यामधून प्रगट होत असतं. कधीकधी एखाद्या व्यक्तीभोवती एक वेगळंच आकर्षण असतं, ज्याला आपण स्पष्टपणे बघू शकत नाही, पण ती व्यक्ती जिथे जिथे जाते तिथे तिथे वातावरण प्रफुल्लित होत राहतं. अशा व्यक्तीचा aura म्हणजेच ऊर्जाक्षेत्र फार शक्तिशाली आहे असं समजावं. आता या औराचा आपल्या जीवनावर, विचारावर आणि आजूबाजूच्या लोकांवर खूप परिणाम होत असतो. आपला aura जर विशेष असेल तर लोक आपल्याकडं म्हणजेच तुमच्याकडं ॲटोमॅटिक ओढले जातात, आकर्षिले जातात. तुम्ही कुठेही गेला तरी लोक तुमच्यासोबत बोलण्यास, वेळ घालवण्यास इच्छुक असतात. पण हे aura फक्त चेहऱ्याच्या सौंदर्यामुळे किंवा स्मार्टनेसमुळे तयार होत नाही, तर ही एक आतून उमटणारी ऊर्जा असते, जी तुमच्या आतल्या शांतता, आत्मविश्वास आणि सकारात्मकतेचं प्रतीक असते. आज आपण अशाच काही सवयी आणि संकेताबद्दल जाणून घेणार आहोत, जे स्पष्टपणे दर्शवतात की तुमचा aura इतरांपेक्षा वेगळा आणि विशेष आहे. पहिली गोष्ट, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थिर राहतात. भले हे काही आनंदाचे क्षण येवो अथवा दुःखाचे, पण तुम्ही जास्त डळमळीत होत नाही. स्वतःच्या मनाला आणि स्वतःला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करतात. दुसरी गोष्ट, तुमच्यासोबत लोक स्वतःहून त्यांच्या गोष्टी शेअर करतात. जर अनोळखी लोकही तुम्हाला त्यांच्या आयुष्यातल्या खास गोष्टी सहज सांगतात, तर याचा अर्थ तुमच्याकडे एक असं वलय आहे जे लोकांना सुरक्षित वाटायला लावतं. ही एक नैसर्गिक शक्ती आहे जिच्यामुळे समोरच्याला तुमच्याशी नातं जोडण्याची प्रेरणा मिळते. तिसरी गोष्ट, तुम्ही शांत राहूनही लोकांचं लक्ष वेधून घेता. तुम्ही खूप बोलके नसता, गोंधळही करत नाही, पण जिथे जाता तिथे लोक तुमच्याकडे पाहतात. हे तुमचं सकारात्मक आणि प्रभावी aura दर्शवतं. अशा व्यक्तींच्या आजूबाजूला एक प्रकारचा वेगळाच आनंद असतो, जो नुसत्या उपस्थितही आपल्याला जाणवतो. त्यानंतर प्राणी, लहान मुलं तुमच्याशी सहज जोडली जातात.
मुलं आणि प्राणी फक्त खोटंच ओळखत नाही, तर तुम्ही जिथे जिथे जाता तिथे प्राणी शांत होतात. लहान मुलं तुमच्याकडं खेचली जातात. जर तुमचा aura खूप स्वच्छ आणि प्रेमळ व विश्वासार्ह आहे तर मुलं तुमच्यासोबत खेळण्यास, बोलण्यास प्रवृत्त होतात. तुम्ही कोणालाही प्रेरणा देता आणि बदल घडवता. तुमच्याशी एकदा संवाद झाल्यावर लोक त्यांचं आयुष्य, दृष्टिकोन किंवा सवयी बदलतात. असा अनुभव जर वारंवार येत असेल तर हे तुमच्या अंतर्मुख ऊर्जेचं दर्शन आहे. हे aura इतरांमध्ये सकारात्मक परिवर्तन घडवण्याची ताकद ठेवतं. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट, तुम्ही एकटे असतानाही समाधानात असता. अनेकदा लोक सतत गर्दीत किंवा संवादात असावंसं वाटतं, पण तुम्ही स्वतःच्या सहवासातही समाधानी असता. एकटे असताना देखील तुम्ही स्वतःला पूर्णपणे समजून घेता. ही आंतरिक शांती तुमच्या ऑरामध्ये स्थिरता निर्माण करते, जी इतरांना आकर्षित करते. अशा प्रकारे तुम्ही स्वतःला तपासून बघा की माझा aura शक्तिशाली आणि पॉझिटिव्ह आहे की नाही. धन्यवाद.